नमस्कार, मी रवी शिकारे. स्वागत आहे आपलं न्यूज एटीनच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये. आज आपण वाहन चालान किती दिवसात भरावे तसेच वाहन ब्लॅकलिस्टमध्ये जाण्यापासून कसे वाचवावे याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पूर्वी वाहतूक नियम मोडणाऱ्या गाड्यांवर मोठ्या प्रमाणात कारवाई करणे फार कठीण जात असे. आता मात्र रस्त्यांवर ठिकठिकाणी सी सी टी व्ही लावण्यात आले आहेत. गाडी चालवताना कोणताही नियम मोडल्यास हे कॅमेरे लगेच गाडीचा फोटो काढतात. यानंतर गाडी चालकाच्या मोबाईलवर चालनाचा मेसेज येतो. काही लोकांना चालान फाटल्याची माहितीही कळत नाही किंवा मिळत नाही, त्यांना मेसेजही दिसत नाही. अशा स्थितीत त्यांना दंडाबाबत माहिती मिळत नाही आणि ते दंडही भरत नाही. वारंवार असे झाल्यास गाडी ब्लॅकलिस्टमध्ये होण्याचा धोका असतो. जर तुम्ही ट्रॅफिक चालान वेळेवर भरले नाही तर तुमची गाडी ब्लॅकलिस्टमध्ये केली जाऊ शकते. नव्वद दिवसांच्या आत वाहतूक चालान भरणे बंधनकारक आहे. नव्वद दिवसांच्या कालावधीमध्ये एखाद्या वाहनाची पाच चालान न भरल्यास वाहतूक विभाग संबंधित वाहनाला ब्लॅकलिस्टमध्ये करते. केंद्रीय मोटार वाहन नियम एकोणावीसशे एकोणनव्वदमध्ये ई चालानची तरतूद आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्यास वाहतूक पोलीस चालानातील दंड वसूल करू शकतात. वाहनाच्या मालकाने किंवा ज्याच्या नावाने चालान जारी केले आहे त्यांना विहित मुदतीत दंड भरावा लागतो. आता गाडी ब्लॅकलिस्टमध्ये झाल्याचे परिणाम काय आहेत हे देखील जाणून घेऊ. तुमची गाडी ब्लॅकलिस्टमध्ये असेल तर तुम्हाला तिची विक्री करता येणार नाही. परिणामी गाडीच्या नवीन मालकाचे नाव वाहनाच्या रेकॉर्डमध्ये दिसत नाही. जर तुमच्या गाडीचा इन्शुरन्स संपला असेल किंवा संपणार असेल तर तो रिन्यू करता येणार नाही. ब्लॅकलिस्टेड गाडीसाठी नवीन इन्शुरन्स कव्हर कर खरेदी करता येत नाही. वाहन चालविण्यासाठी प्रदूषण नियंत्रण पी you see certificate गरजेचं आहे. पी you see certificate नसल्यास वाहतूक पोलीस दंड वसूल करू शकतात. गाडी ब्लॅकलिस्टमध्ये असल्यास पी you see certificate काढता येत नाही. जर एखाद्या वाहनासाठी पाच चालान जारी केली गेली आहेत तर नव्वद दिवसांच्या आत तो दंड जमा केला नसेल तर ते वाहन ब्लॅकलिस्टमध्ये होऊ शकते. तुम्ही वाहन पोर्टलला भेट देऊन तुमच्या वाहनाचा तपशील तपासू शकता. येथून तुम्हाला पेंडिंग चालनाची माहिती मिळेल. याशिवाय तुमची गाडी ब्लॅकलिस्टमध्ये असेल तर तेही समजेल. वाहन ब्लॅकलिस्टमध्ये जाण्यापासून कसे वाचवावे? वाहन ब्लॅकलिस्टमध्ये जाण्यापासून वाचवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे नियमभंग झाल्यास जारी होणारे ई चालान नियमितपणे तपासणे आणि वेळेवर दंड भरणे. सर्वप्रथम वाहनधारकांनी वाहन पोर्टल वाहन डॉट परिवहन डॉट गव्हर्नमेंट डॉट इन किंवा ई चालान पोर्टलवर जाऊन आपल्या वाहनाचा नंबर टाकून प्रलंबित चालान आहेत का ते तपासावे. मोबाईलवर येणारे एस एम एस लक्षपूर्वक वाचावेत आणि मेसेज न आल्यासही दर महिन्याला एकदा पोर्टल तपासणे आवश्यक आहे. नियमभंग टाळण्यासाठी हेल्मेट, सीटबेल्ट, गतिमर्यादा, सिग्नल पाळणे, योग्य पार्किंग अशा नियमांचे काटेकोर पालन करावे, कारण प्रत्येक उल्लंघन लगेच C C T V capture करते. नव्वद दिवसांच्या आत दंड भरणे बंधनकारक असल्यामुळे एकही चालान प्रलंबित राहू देऊ नये. जर वारंवार चालान होत असतील तर आपल्या वाहनावर FASTag number plate, P U C किंवा वाहन कागदपत्रांमध्ये काही समस्या आहेत का हेही तपासून घ्यावे. सर्व कागदपत्रे R C, insurance, P U C नेहमी अद्ययावत ठेवावे. अशा प्रकारे नियमित तपासणी, नियमांचे पालन आणि वेळेवर दंड भरण्याची सवय ठेवली तर वाहन ब्लॅकलिस्टमध्ये होण्याचा धोका पूर्णपणे टाळता येतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा news eighteen local. धन्यवाद.